आज शिवजयंतीनिमित्त लाल महालापासून एस एस पी एम येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मिरवणुका काढण्यात येत आहे. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रथ सजवण्यात आलेले आहेत. शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मावळे देखील सज्ज झालेले आहेत. आत्ता आपण श्रीमंत सरदार लखुजी घारे यांच्या रथापाशी आहोत. यंदाचं तिसरं वर्ष या रथाचं आहे. आपण पाहू शकतो या रथामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही फेटे बांधून सज्ज झालेले आहे. शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी या रथामध्ये छोटे मावळे देखील आहेत. काही महिला आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल आजच्या शिवजयंतीनिमित्त, काय सांगाल?
आज शिवजयंतीचा सोहळा आहे. आज आमच्या राजाचा खूप अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. आमच्यासाठी तो जीवनात सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. दरवर्षी आम्ही येतो सालाबादप्रमाणे खूप व्यवस्थितरित्या आम्ही ह्या कार्यक्रमात सहभागी होतो. महिला, मुली असतील, पुरुष असतील, सगळे. आणि हा रथ पूर्ण शनिवार वाड्याभोवती फेरी घालून शिवाजी पुतळ्यापर्यंत जातो. तर आम्हाला एवढा वर्षातून एकदा महिलांना एवढं एन्जॉय वगैरे करायला भेटतं की आपल्या राजासाठी काहीतरी आपण म्हणजे फुल नाही, फुलाची पाकळी बनवून त्याच्या चरणी आपलं काहीतरी आहे, आत आतून आपल्या भावना आहेत त्या व्यक्त करता येतात. तर सगळेजणी आम्ही खूप म्हणजे खूप एन्जॉय करतो दरवर्षी.
सुंदर सुंदर वस्त्र लिहिलेल्या महिला आहेत. ही मुलगी आहे आपल्यासोबत, आपण तिला विचारूया. काय सांगशील आजच्या शिवजयंतीनिमित्त? शिवाजी महाराजांनी स्वबळावर लढण्याचं मुलींना जे धैर्य दिलेलं आहे त्याविषयी काय सांगशील?
ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो याचा सगळ्यात मला जास्त अभिमान आहे, कारण अ, शिवाजी महाराज शिवाजी महाराजांनी सगळ्यात जास्त गड हे महाराष्ट्रात घेतले आणि अ, श- श- मुलीं मुलींनी ह्याच्यामध्ये पुढे यावं यावं या या बाबतीत पण खूप काही केलं त्यांनी. आणि अ, आम्ही इथं लाल महालापासून शनिवार वाड्यापर्यंत अ, आमचा घारे प्रतिष्ठानचा रथ द- काढतो. हे आमचं अ, दरवर्षीप्रमाणे तिसरं वर्ष आहे आणि अ, मला अभिमान आहे की मी घा घारे खानदानात जन्माला येते, कारण भरपूर ठिकाणी घारे विखुरलेले आहेत, पण आज ह्या शिव रथसोहळ्यानिमित्त सगळेजण एकत्र येतो आणि आम्ही खूप म- मोठ्या जल्लोषामध्ये हा साजरा करतो. आणि जसं आपण देवसुद्धा मानतो त्याप्रमाणेच आम्हाला मला शिवाजी महाराजांसुद्धा देव म्हणून मानायला आवडेल, कारण त्यांनी खूप काही महाराष्ट्रासाठी केलं, म्हणून आज आपण या जगामध्ये सुखाने राहू शकतो.
छोट्या छोट्या मावळ्या आहेत आपल्यासोबत. ही छोटी मुलगी आहे, आपण तिला विचारूया. काय सांगशील आजच्या या दिवशी?
जय भवानी, जय शिवाजी.
आजच्या या दिवशी आपण आपल्या म्हणजे पुरुष देखील आहेत या मिरवणुकीमध्ये आणि फेटे वगैरे घालून या मिरवणुकीची तयारी झालेली आहे. निलेश घारे आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल शिवजयंतीनिमित्त, काय संदेश द्याल?
सर्वप्रथम शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. चंद्रवंशी भूपतराव श्रीमंत सर सरदार लखुजीराजे घारे प्रतिष्ठानतर्फे आम्ही एक गेले तीन वर्ष शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आहे आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही सरदार घराण्याच्या आहोत.
चार ठिकाणी चार ठिकाणी आमची गावं आहेत, सगळेजण एकत्र मिळून हे, हा कार्यक्रम राबवतो आणि आम्हाला याचा अभिमान आहे.
सध्याचं राजकारण जे आहे ते महापुरुषांना पुढे घालून किंवा महापुरुषांच्या वरतीच राजकारण आधारित आहे. तर कुठेतरी पुतळ्यांचं राजकारण केलं जातं, जाती धर्माचं राजकारण केलं जातं, त्याविषयी काय सांग
हे राजकारण हे राजकारण लोक करतायत आणि हे जातीपातीचं राजकारण न करता महाराजांनी जसं बारा बलुते एकत्र ठेवून आपलं स्वराज्य स्थापन केलं आहे, त्या पद्धतीने सगळ्यांनी एकत्र होऊन आता राजकारण सोडून हे केलं पाहिजे.
तुम्ही काय सांगा?
छत्रपतींची निष्ठा हीच खरी प्रतिष्ठा. गेले आज तीन वर्ष आपला कार्यक्रम होत आहे. आज नुसता एका गावातील नाही तर आमच्या सोळा गावातील घारे आज महाराष्ट्र राज्यातून आज इथे येत आहेत. हा आज एक समाज आम्हाला व्यावसायिक म्हणा, सामाजिक म्हणा, बांधिलकी सर्वांना एकत्र आणणार आहे. आणि शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, अठरा पगड बाला बलुती हे आपण एकच आहोत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा जातपात इथं होणार नाही. आणि इथं जसे बाकीचे घराणे आहेत तसे जेवढं जेवढं त्या घराण्यांना महत्त्व आहे तेवढं आम्ही त्यांनाच महत्त्व देऊ आणि आम्हालाही तेवढंच महत्त्व राहील. तसेच आमच्या आज महिला वर्गांचा मी आभार मानतो, कारण मोठ्या प्रमाणात आज जवळजवळ तीनशेच्या संख्येने आज महिला उपस्थित आहेत. आणि हे सगळ्यांनी मान्य करा की ज्या महिला आहेत आपल्या त्या आपल्या ताकद आहेत, त्यांच्यामुळं आज हा कार्यक्रम आहे. पोरं तर असतातच, तरुण मंडळी असतात, नेते मंडळी असतात, ज्या वेळेस महिला आहे ती आपलीच खरी ताकद आहे.
तुम्ही काय सांगाल?
श्रीमंत सरदार लखुजीराव घारे प्रतिष्ठान याच्यामार्फत आम्ही सगळे घारेंना एकत्र करून, संघटित करून आम्ही सगळे एकत्र होऊन कार्य करत आहोत. महाराजांनी सगळ्यांना एकत्र करून बारा बलुते त्यांना एकत्र करून महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. त्यांचीच निष्ठा ठेवून मी स सगळ्यांना हेच सांगेल की जातीभेद न ठेवता सगळे एकत्र येऊन सगळ्यांनी माणुसकी हा धर्म स्वीकारावा आणि माणुसकी या धर्मातून सगळ्यांनी एकत्र यावे.
सरदार लखुजीराव घारे यांचा हा रथ आहे आणि या रथामध्ये आता शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी महिला आणि पुरुष मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेले आहेत आणि हा रथ आता शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना करण्यासाठी त्यांच्या S S P M S इथल्या शिव पुतळ्याच्या तिथे निघालेला आहे. आमच्या चेकमेट टाइम्सला यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहण्यासाठी लाईक नक्की करा.
आदिशक्ती तुळजाभवानी महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवप्रभू आणि आज शिवप्रभूंच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी शिवजयंती महोत्सव समिती पुणे यांच्या वतीने एक सहा वर्षापासून भव्य दिव्याच्या शिवजयंतीचं आयोजन या ठिकाणी शनिवार वाड्यावर होतंय. आणि हे होत असताना बावा बारा मावळमधील सर्व मावळे, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये जे जे मावळे या ठिकाणी दार धारातीर्थी पडले किंवा कामी आले त्या मावळ्यांचे सर्व वंशज आज या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि मनोभावे या शिवजयंतीमध्ये सहभागी घे होत असतात. आज आम्ही सकाळपासून या शिवजयंती महोत्सवाला भेट देतोय. या ठिकाणी सुरुवातीला पाच रथांवर चालू झालेला हा शिवजयंती महोत्सव आज जवळजवळ पंच्याहत्तर पंच्याहत्तर रथा स्वराज्य रथापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे आणि लवकरच तो शंभर रथांच्या पुढे जाईल. आणि या स्वराज्य निर्मितीमध्ये जे जे मावळे कामी आले त्यांचे वंशज मोठ्या उत्साहाने आपल्या पूर्वजांचा इतिहास बरोबर घेऊन त्याचं स्वराज्य रथावर निर्मिती करून तो इतिहास जागृत करण्याचं काम या सर्वांच्या वतीने या ठिकाणी केलं जातंय.